मराठा महासंघाच्या आध्यात्मिक आघाडीच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी संतभूमी संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय मधुसूदन पाटील व्यासपीठावर उपस्थित आहेत. पुणे विभागीय आध्यात्मिक मराठा महासंघाच्या आघाडीचे आणि कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पूजनीय पंडित महाराज क्षीरसागर आहेत. व्यासपीठावर माझ्या बाजूला आमचे संतोषजी नानवटे हे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. आदरणीय आरतीताई माने ही मारणे सॉरी उपस्थित आहेत. मयूरजी गुजर आहेत. दुष्यंतजी जगताप या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित आहेत. माधवीताई माने ह्या संतभूमीच्या कार्याध्यक्ष आहेत. महाराजांच्या बरोबर सातत्यानं सगळ्याच बाजूने जी भूमिका बजावतात ते आपल्या अण्णासाहेब पाटील येरळीकरांचे पुतणे सचिन पाटील येरळीकर आहेत. जालन्याहून श्रीरामजी मोहिते पाटील आणि माझ्यासोबत आमच्या फार जुने स्नेही रेंगे पाटील हेही या परिषदेला उपस्थित आहेत. शिवाजीरावजी मस्के आदी करून या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले आहेत. थोडक्यात या कार्यक्रमाचं प्रयोजन, पत्रकार परिषद आपण का घेतो त्याचं मी पहिल्यांदा 2 मिनिटात हा माझा मनोदय विषय करतो. श्री क्षेत्र देहू येथील जगद्गुरूंची तपोभूमी म्हणून ओळखला जाणारा भामचंद्र डोंगराचा विध्वंस सध्या चालू आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी पहिल्यांदा आम्ही ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यामध्ये कार्तिक वद्य एकादशीला या कार्याची मुहूर्तमेढ रोवली. तशी ती याची पूर्वपीठिका फार जुनी आहे. त्या तपशिलामध्ये श्रद्धेय मधुसूदन पाटील आपल्याशी संवाद करणार आहेत. या चळवळीचे सर्वे सर्व नेते मधुसूदन पाटील आहेत. केवळ मराठा महासंघानं हा जो विषय आहे कुठल्या एखाद्या संघटनेचा, जातीचा, धर्माचा, पंथाचा नाही, म्हणून आम्ही या आजच्या पत्रकार परिषदेत मधुसूदन पाटलांच्या कार्याला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
देशभरातून या कार्याला एक प्रचंड प्रतिसाद मिळतो. त्यांचा महाराष्ट्रभर झंझावती दौराही सुरू आहे आणि प्रचंड प्रतिसाद या कार्याला मिळत आहे. चोरडियांचे प्रतिनिधी रेंगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही आपला पाठिंबा जाहीरपणाने देणार आहेत. त्यामुळं आपण या प्रश्नाची जनजागृती करावी आणि सरकारला या प्रश्नाचं लक्ष वेधण्यासाठी 10 मार्चला आपण आझाद मैदानावर एक व्यापक धरणा आंदोलन करणार आहोत. यासाठी आपल्या माध्यमातून, आपल्याद्वारा समाजामध्ये जनजागृती व्हावी म्हणून या पत्रकार परिषदेचं प्रयोजन हेतू मी विशद करून मी माझ्या वाणीला विराम देऊ.